नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये मार्केट काय आहे ते डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर आज 31 तारीख आहे. बघूयात कोणकोणत्या मार्केटमध्ये बाजारभाव कसे आहे. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे पुण्यामध्ये जे आहे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4350 रुपये मार्केट आहे. यानंतर नगरमध्ये कमीत कमी 3850 तर जास्तीत जास्त 4250 रुपये मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर नाशिकमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट आहे. लातूरमध्ये बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट आहे. नांदेडमध्ये बघितलं तर कमीत कमी 3750 तर जास्तीत जास्त 4250, तर एका अर्ध्या वकलाला 4300 रुपये बाजारभाव आहे. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4200 रुपये बाजारभाव आहे. बीडमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव आहे. लासलगावमध्ये जर बघितलं तर जे कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट लासलगावमध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.